आज सर्व द्राक्ष बागायतदार, काय सोलापूर जिल्ह्यातले बागायतदार आहेत, काय मिरज तालुका, जत, बिळूर तालुका अशा बऱ्याच तालुक्यातले बागायतदार आले. गेली 2 तास आम्ही चर्चा करत उभा राहिलो, बसलो इथं. बागेला भेट द्यायला आलेली होती. तर ह्या बागायतदारांचे सगळ्यांची किंवा किंबहुना आज ही भेटले, अजून अप्रत्यक्ष बऱ्याच बागायतदारांचं मेसेज आणि फोन पण आले, किंबहुना सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर पण फिरत असतील की हा द्राक्षाचा हंगाम चालू झालाय, आता द्राक्ष हार्वेस्टिंग चालू झाले द्राक्षाचं, पण आज द्राक्षाचा भाव पडला. एक कारण काय ह्याच्यावर चर्चा ह्या सगळ्या बागायतदारांच्या आम्ही केल्या किंवा किंबहुना तुम्ही पण सगळी करत असता. तर ह्यातनं एक निकषापर्यंत असे आले सगळे की जी हवामान अंदाज दिला जातो की बाबांनो 8 दिवसानं पाऊस आहे, 10 दिवसानं पाऊस आहे, आणि ह्या भीतीपोटी द्राक्ष बागायतदार कमी दरात द्राक्ष द्या लागलाय आपलं नुकसान होऊ नये म्हणून, आणि व्यापारी पण ह्याचा थोडासा गैरफायदा घ्यायला लागले. परंतु आम्ही काय म्हणतो की आमचा व्यापारी हा आमचाच तेवढा बांधवच आहे, आम्हाला त्याची गरज आहे. शेतकरी आणि व्यापारी मित्रत्वाप्रमाणेच असायला पाहिजे. परंतु ह्या बातमीमुळं हवामान अंदाजाच्या द्राक्षाचा भाव पडतो आणि ह्याचा परिणाम द्राक्ष बागायतदारांच्या आर्थिक स्थितीवर व्हायला लागलाय. 2019 पासून कोरोना झाला, कोरोनानंतर ह्या हवामान अंदाजानं बागायतदारांचं रेटमधलं नुकसान व्हायला लागले. तर सगळ्यांच्या चर्चेतनं एक गोष्ट लक्षात आली की चर्चेतनं एक अशा निकषापर्यंत आम्ही आलो की बागायतदार काय म्हणते की बाबा ही नाना तुम्ही बोला, तर ज्याने हवामान अंदाज गरज आहे का शेतीसाठी हवामान अंदाजाची गरज आहे, पण तुम्ही कुणी एका दोघांनी द्यायची तज्ज्ञांनी फारशी गरज नाही ह्या पिरियडमध्ये. कमीत कमी जानेवारी, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे पर्यंत हवामान अंदाज द्यायची फारशी गरज नाही जाहीर. हे तर प्रत्येकाच्या हातात अँड्रॉइड मोबाईल आहे, तो जगाशी जोडला गेलाय, त्याला Weatherची सगळी माहिती मिळते. मोबाईलच्या एका बटनावर तो माहिती घेतो. तो बागायतदार त्या अँड्रॉइडच्या मोबाईलवरनं त्याचा 4 दिवसाचं हवामान अंदाजानुसार तो काम करू शकतो. जाहीर कुणी सांगायची आवश्यकता वाटना झालेली आहे ह्या पिरियडमध्ये. नंतर तुम्ही सांगा. बरेच लोक म्हणतात की तुमच्या पिकाला गरज नाही पण बाकीच्या पिकांच्या गरज आहेत, तर तुम्ही बाकीच्या पिकांची गरज आहे तुम्ही बिनधास्त द्या, आमचं दुमत नाही. परंतु द्राक्षाच्या पट्ट्यातला अंदाज देत असताना जो तुम्ही अंदाज दिलाय की बाबा अमक्या तारखेला पाऊस पडणार आहे, त्यावेळेला तो पाऊस पडलाच पाहिजे किंवा नाही पडला आणि त्याच्यामुळे जर शेतकऱ्यांचं द्राक्ष बागायतदार असतील, डाळिंब असतील किंवा अन्य आता सीताफळ पेरूसारख्या बागायतदारांचं जर नुकसान होत असेल, मग त्या हवामान अंदाजकाच्यावर काय करायचं? तर ह्या बागायतदारांच्या समक्ष चर्चेतनं बरोबर की त्या हवामान अंदाजकानं जर त्या दिवशी पाऊस सांगितलाय, मी म्हणतो आम्हाला 5ला मांडलाय, 3ला मांडलाय, अशी अपेक्षा नाही त्या बागायतदारांनी, परंतु तुम्ही संध्याकाळी दिवसभरात 24 तासात जरी नाही पडला तर काय करायचं? तर त्या बागायतदारांनी सगळ्या त्या खोटा अंदाज दिला म्हणून त्याच्यावर फसवणुकीचा फौजदारी गुन्हा दाखल करायचा का?
हो, करायचा.
हा? केलाच पाहिजे. त्याच्यावर फसवणुकीचा तुम्ही खोटा अंदाज देऊन शेतकऱ्यांचं नुकसान केलं म्हणून सगळ्या बागायतदारांचं मत आहे की त्याच्या फौजदारीचा फसवणुकीचा फौजदारी गुन्हा दाखल करायचा. तर अंदाज द्यायचा असेल तर खरोखर पाऊस पडणार असेल तर द्या. काय आम्हाला अंदाज दिला पाऊस पडणार आहे म्हणून आम्ही काय बाग रात्री झाकू शकत नाही आणि नाही दिला म्हणून काय आमच्यावर काय फरक पडत नाही. मागं काय ह्याच्या पूर्वी हवामान अंदाज मिळत नव्हता, त्यावेळेला शेती चांगलीच पिकत होती, शेतकरी फायद्यातच होता. परंतु हे अंदाज देऊन जर आमचं नुकसान होत असेल ह्या पिरियडमध्ये, आमचा हवामान अंदाज द्यायला विरोध कुणाचाही नाही. हवामान अंदाज आणि शेतकरी आणि शेती याची गरज आहे, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीची गरज आहे, परंतु त्याचा दुष्परिणाम उद्भवायला लागलाय. तो दुष्परिणाम थांबवण्या इतपत कुणीही देऊ नये, अन्यथा त्यांच्यावर सगळ्या शेतकऱ्यांच्या मतानुसार फौजदारी गुन्हा दाखल केला जाईल. पाऊस जर नाही पडला, खोटा जर अंदाज खोटा ठरला तर ह्याची दक्षता डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल एंडपर्यंत कुणी द्यायची नाही, अशी ह्या सगळ्या बागायतदार बंधूंची भावना आहे. ह्या भावनेची तुम्ही नक्कीच हवामान अंदाज काळजी घ्याल अशी मी सर्व बागायतदारांच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.